तावडे हॉटेल उड्डाणपुलाजवळ नकली अधिकाऱ्यांच्या टोळीने व्यापाऱ्याला लुटले. राज्यात एका बाजूला विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. यासाठी पोलिसांपासून शासकीय यंत्रणा रात्रंदिवस कामाला लागली आहे. असं असताना दुसऱ्या बाजूला पोलीस व्यस्त असल्याचा फायदा आता काही लुटारू टोळी घेताना पाहायला मिळत आहेत. कोल्हापुरात अशीच एक धक्कादायक घटना समोर आली. जिल्ह्यात प्रवेशद्वारावर निवडणूक आयोगाकडून तपासणी पथक उभं करण्यात आलं आहे. याचा फायदा एका लुटारू टोळीने घेतला. शासनाच्या तपासणी पथकाकडून सुरू असलेल्या तपासणीची हुबेहूब नक्कल करून शासनाच्या तपासणी नाक्याआधीच काही अंतरावरच बोगस पथकाने एका व्यावसायिकाची पंचवीस लाख पन्नास हजाराची रोकड लांबवली. हा प्रकार मंगळवारी बारा नोव्हेंबर रोजी पहाटे पुणे बेंगळूर महामार्गाजवळ असलेल्या तावडे हॉटेल उड्डाणपुलाजवळ घडला. यामुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली. माहिती कळताच पोलिसांची पाच पथके संशयिताचा शोध घेण्याकरिता रवाना करण्यात आली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी सुभाष लक्ष्मण हारणे, वय वर्ष पन्नास, हा बागल चौक, शहापुरी, कोल्हापूर हे व्यापारी आहेत. ते यात्रेत पाळणं लावण्याचा व्यवसाय करतात. ते रोजच्याप्रमाणे सोमवारी काम केलेल्या कामाची रक्कम घेऊन मंगळवारी पहाटेच्या पाच ते पाच वीसच्या सुमारास कारमधून तावडे हॉटेलच्या दिशेने आले. पहाट असल्यामुळे अजून अंधार होता. दरम्यान पंचवीस ते तीस वयोगटातील अज्ञात पाच जणांच्या टोळीने सूटबूट घालत आणि शासकीय अधिकाऱ्यांची नकली ओळखपत्र गळ्यात अडकून सर्व्हिस रोडला हारणे यांची कार अडवली. तसेच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तपासणी सुरू असल्याचं सांगत कारची तपासणी करणार असल्याचं सांगितलं. दोघा तिघांनी कारची झडती सुरू केली. त्यावेळी गाडीत पंचवीस ते पन्नास हजार रुपये ठेवलेली बॅग बोगस अधिकाऱ्यांच्या हाती लागली. आचारसंहिता काळात एवढी रक्कम तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही असं सांगून त्यांनी कारची कारवाईची भीती दाखवली. हारणे यांनी त्यांना हे आपल्या व्यवसायाचे पैसे असल्याचं सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र या टोळक्याने त्यांना आपल्या कारमध्ये बसवून ते सरनोबतवाडीच्या दिशेने घेऊन गेले. तेथे त्यांच्याकडील रोकड आणि मोबाईल काढून घेऊन पसार झाले. या सर्व घटनेनंतर आपली फसवणूक झाल्याचं हारणे यांच्या लक्षात येताच त्यांनी थेट गांधीनगर पोलीस ठाणं गाठलं. घडलेली हकीकत सांगून तक्रार दाखल केली. जिल्ह्यात दीडशेहून अधिक तपासणी पथके शहराच्या वेशीवर चोवीस तास काम करत आहेत. तावडे हॉटेल परिसरात शहराच्या प्रवेशद्वारावरच एक अधिकृत स्थिर तपासणी पथक आहे.
मात्र त्याच्या अलीकडेच महामार्गाच्या पलीकडेच सर्व्हिस रोड लगत तेथून थेट बोगस शासकीय अधिकारी बनत तोतिया टोळीने असलेल्या सिनेस्टाईल या लुटीमुळे पोलीस दलात आणि शासकीय अधिकाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. घटनेचं गांभीर्य ओळखत अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, करवीरचे उपविभागीय अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी घटनास्थळी पाहणी केली. गांधीनगरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांनी तपासाच्या सूचना देत गांधीनगर आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची पाच पथके तपासासाठी रवाना झाली आहेत. मात्र या लुटमारच्या प्रकारामुळे सध्या व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांनी संशयित गाडीची ओळख पटली असून पुढील तपास सुरू असल्याचं सांगितलं. गाडी आणि लूट करणारी टोळीतील संशयित देखील कोल्हापुरातील कोल्हापुरातीलच असल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. तसेच एल सी बी आणि गांधीनगर पोलीस ठाण्याची गुन्हे शाखेची अन्वेषणची टीम वेगाने तपास करत आहे. आजूबाजूचे सीसीटीव्ही कॅमेरे आजूबाजूचे सीसीटीव्ही कॅमेरे तपासून फुटेज ताब्यात घेण्यात आलं आहे.